काय संबंध आहे?
ऐका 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 ताई ताई ऐका ऐका. त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आपण बिलकुल आहे, त्याचा काही विषय नाही. नावाला आहे फक्त. आपले गुन्हे कोणी आवाज करायची गरज नाही, कोणाला भांडायची गरज नाही, सर्वांना व्यवस्थित प्रकारे सगळ्यांना न्याय पाहिजे, व्यवस्थित प्रकारे न्याय होईल. दोन्ही पार्टीचा ऐकलं जाईल, दोन्ही प्रकारे चांगल्या कारवाई करायला जाईल. इथे बोलतो आहे, कोणी वकील असेल तर समोर या. सगळ्या चांगल्या प्रकारे होईल, कोणालाही काही प्रॉब्लेम येणार नाही, बिलकुल चिंता करू नका. आम्ही इथे आहे लोकांची सेवा करण्यासाठीच, बरोबर आहे? याच्यामध्ये कोणाला काही त्रास होणार नाही. मावशी, मी तुम्हाला हमी देतो. ठीक आहे? दोन मिनिटं पहिले ऐकून घ्या. हा
ते कलम कुठच्या कलम लावली ती आम्हाला पाहिजे पाहिजे
बघा, ऐका ऐका, हे बघा, ऐका.
त्याच्यावर किती कलम लावले?
अहो, तुम्हाला कॉपी दिली एफ I ची कॉपी दिलेली आहे.
ए थांबा थांबा, दोन्ही दाखल झाले. चालू आहे. ऐका, होत आहे, बरोबर आहे की नाही? आपला ऐका, एक मिनिट, एक मिनिट.
ऐका, मी तुम्हाला सांगते, तुम्ही तुम्ही
अहो मॅडम, एक
ऐका, तुमचं सुद्धा ऐकून घेतलं.
एक मिनिट. अहो माझा कंप्लीट होऊ द्यायचंय का बोलणं? हे अरे माझं बोलणं तर कंप्लीट होते. तुझा अर्धा तास, एक मिनिट, या दादाला पुढे घ्या, आपण याचा अर्धा तास ऐकू, काही हरकत नाही. ये पुढे, तुमचा वेगळा ऐकू, या पुढे या. या ताई, या या इकडे. हे मोठे हो, ये. काही चिंता करू नका.
ज्यांना बोलायचं ते सांगतायत, ते बोलवतायत ना त्यांना.
हा, दोन मिनिटं ऐका. अरे मी सगळ्यांचं ऐकतो. हा, यांना पण पुढे दोन मिनिटं, माझा कंप्लीट होऊन जाऊ द्या पहिले, ठीक आहे? हे बघा, आपला देश कायद्याने चालणारा देश आहे. याच्यामध्ये आपला देश असा तर नाही की कुठे दुसऱ्या जागी आहे, कोणी शंभर लोक जमा झाले, दोनशे लोक झाले, काही त्यांना कायदा हातात घेतला. तुम्ही सगळा शिक्षित लोक आहेत, बरोबर आहे ना? इथे पोलीस स्टेशन आहे, ऐका, पोलीस स्टेशन आहे. तुमचं काही जे पण तक्रार असेल ती तक्रार घेतल्या जाईल. तक्रार घेण्याशी कोणी नाही म्हणताय का?
हो सर, एक मिनिट बोलतो.
ऐका ऐका
बाईने पुरुषाला मारणं कुठचा कायदा आहे मला सांगू सांग. तुम्ही म्हणताय, तुम्ही म्हणताय इथे कायदा आहे. हे बाईने पुरुषाला कुठचा कायदा आहे?
ऐका ऐका,
कारण नसताना तर
एक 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 जण एक जण हा तुम्ही काय म्हणताय?
शांत शांत आहे.
हळू बोला, सावकाश बोला, दोन मिनिटं आई बोलताय ते.
हो तुम्ही म्हणताय, हा, मी काय बोलतो, पुरुषाला हो त्या बाईने जर कारण नसतं पुरुषाला मारलं कुठचा कायदा आहे मला सांगा.
हा हा ऐका एक मिनिट एक मिनिट.
हा मला काय
तुम्ही जे म्हणताय ती तशी तक्रार आम्ही घेतोय, बरोबर आहे.
हा
आम्ही कोणी पोलीस काही नाही म्हटले का तुम्हाला?
ना कायदा कुठला ना, पण कोणी बाई उद्या मारेल हो, बायकांच्या बाजूने कायदा आहे.
अहो आम्ही मी काय म्हणतो,
आणि आणि तुमच्या माणसाला चप्पल मारला. ए, एक सर, एक मिनिट एक मिनिट. आता आता बाजारात पोलीस कोण आलेले आहे?
एक मिनिट एक मिनिट.
बाजारात पोलीस कोण आलेले आहे?
कायद्यावर त्यांच्या चप्पल मारलं, कायद्यावर चप्पल मारलं,
कायदा पाहिजे तो हो. हो, सर, हो सर, हो सर, एक मिनिट. तुमच्या पोलीस अधिकाऱ्याने चप्पल मारलं माहिती विचारा विचारा विचारा.
अरे एक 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 जण बोला, एक एक जण बोला.
साहेब साहेब मी हे बघा, ह्याचं दुकान ऐकून घ्या, ऐकून ऐकून ए, थांब, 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 थांब. हे बघा, ह्याचं दुकान आहे, ह्याच्या दुकानात घुसून ते मारहाण करतात बाहेरची माणसं. ऐकू ऐकू ऐकून घ्या, दुकानात घुसून आता गु- ह्याच्या दुकानात घुसून ह्याला मारहाण करतात आणि ह्याच्यावरती पूर्ण गुन्हा दाखल होतो. हे कुठं कायदा आहे?
नाही नाही नाही, ऐका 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 साहेब साहेब
आणि हो सर, आणि तुमच्या माणसावरती तुम्ही चप्पल मारला माहिती आहे का? विचारा कोण कोण
बरोबर आहे. ह्याच्या ह्याच्यावर गुन्हा कसा काय?
अरे ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकून घ्या
ते- त्यांची फर्स्ट कंप्लेंट आहे ह्याच्या विरुद्ध. माझ्या घरात घुसून मला मारहाण करतात, परंतु मग माझ्यावर गुन्हा दाखल.
ऐकून घ्या. हे बघा, जे तुमच्या तक्रारी आहे तक्रारी घेतल्या जाणार आहे.
हा ते जरा एक साईडला, एक साईडला वा.
कोणी नाही म्हणताय का तुम्हाला?
गाडी जरा घे सर रे बाळा.
तुम्हाला कोणी नाही म्हणताय का?
ह्याच्या ह्याच्यावर गुन्हा दाखल जाता नाही. ह्याला ह्याला मारहाण करून मला ह्याच्यावर गुन्हा.
तुमच्या भाषेत काही नाही. आपला ऐका, आपला आपला देश कायद्याने चालणारा देश आहे. इथे तालिबानी प्रकार नाही. समोर आणा, हे करा ते करा. शिक्षित लोक आहे तुम्ही, शिक्षित आहे ना? दोन मिनिटं सगळ्यांनी शांततेत घ्या. आपला देश कायद्याने चालणारा देश आहे, कोणी कायदा हातात घ्यायचा नाही. मग तुमची तक्रार घेतली जाणार. हे बघा, अरे पोलिसांवर जर तक्रार तुम्हाला जर माहित असं वाटत असेल कोणावर चप्पल मारली ती पण तक्रार द्या. हो, कोर्ट न्यायालय ठरवेल सगळं, ठीक आहे. पोलीस काय ठरवतील असं नाही. आपल्या देशामध्ये न्यायालय बनवलंय न्याय देण्यासाठी, न्यायालय ठरवेल. तुम्हाला जी तक्रार द्यायची ती तक्रार द्या. शंभर जणांचे स्टेटमेंट घेऊ आम्ही, न्यायालयामध्ये सगळं डिसाईड होईल. काही काळजी नको करू. ज्यांचे पण ज्यांचे पण तक्रार आहे पोलीस प्रॉपर वे मध्ये हे घेईल. पण असं कोणी करणार नाही की याला समोर आणा त्याला समोर आणा. कायदा हातात घ्यायचा नाही. जो कायदा हातात घेईल त्याच्या विरुद्ध आम्ही अजून कारवाई करू. शांत व्हा.
तुम्हाला आमचं एवढं विनंती आहे, ह्याला मारहाण झाली दुकान घुसून, ऐकून घ्या, ह्याच्या घरात घुसून ह्याला मारहाण झालं, ऐकून घ्या. आणि हॉटेल हॉटेलमध्ये ह्याला ह्यालाच मारहाण झालं, ऐकून घ्या साहेब, ऐकून घ्या.
याची तक्रार घेतली?
ह्याची तक्रार ऐकू ऐकू ऐकून नाही, ऐकू ऐकून घ्या, ऐकून घ्या, दो, दोन मिनिटं ऐकून घ्या फक्त आमचं.
बोला.
ह्याला मारहाण झाली आणि ह्याच्या विरोधात पुन्हा ह्याची ह्याची कंप्लेंट, त्यांची कंप्लेंट ह्याच्या ह्याच्यावरती दाखल करायचं नाही.
बघा,
त्यामध्ये आम्ही आहोत. हे हे तुम्ही हे करायचं नाही. माझ्या घरात मला मारण, तुम्ही परत मा- माझ्यावर कंप्लेंट
याला मारलं रस्त्यावरती उगाच कारण नसताना.
अहो, याची तक्रार घेणार आहे ना.
नाही घेतली घेतली नाही घेतली. ह्याच्या ह्याच्या क्रॉस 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 कंप्लेंट नाही घ्यायची,
या पुढे, तू पुढे जा. ये, तुझी तक्रार आहे.
बरोबर ना? क- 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 नाही नाही, क- हे हे चुकीचं आहे.
बाकीच्यांनी
माझ्या घरातून मला मारा होत आहे ना,
का तुमची तक्रार घेतोय ना आम्ही.
घेतली ना करायची.
बोलू आपण जरा, बोलतो, थांबा जरा.
क्रॉस कंप्लेंट घेतली तर मग नाही होणार.
आमच्या बिचारा गरीबाला रस्त्यावर मारला त्यांनी.
कोण ते पोट भरतोय ना, त्याला तुम्ही घरात घुसून मारताय.
आम्ही
नाही, ह्याची तुम्ही घेतली साहेब, त्यांची क्रॉस घेताय. नाही नाही नाही, घे- घेत नाही कसं नाही.
गुन्हा दाखल झालाय ना.
आम्हाला पाहिजे पुढे असं नाही घडलं पाहिजे, घडलं नाही पाहिजे.
परत काय घडलं
आम्ही करणार सगळं.
परत असं घडलं नाही पाहिजे.
परत घडलं नाही पाहिजे.